नमस्कार मंडळी, गुढीपाडवा विशेष कांदा लसूण विरहित नैवेद्याची थाळी बनवलेली आहे. अगदी झटपट तयार होते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. सगळ्यात अगोदर आपण इथे कुकर लावून घेणार आहे. त्यासाठी तांदूळ धुवून घेतलेत, त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. डाळही इथे धुवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी घालून हळद आणि हिंग घातलेलं आहे आणि थोडंसं याच्यामध्ये तूप घालायचं, म्हणजे वरणाला छान चव येते. आणि त्याचबरोबर इथे मध्यम साईजचे तीन बटाटे कुकरच्या डब्यात घेतलेले आहेत. कुकरमध्ये तळाशी पाणी घालून घ्यायचं, तांदळाचा डबा अगोदर लावायचा आहे, त्यामध्येच इथे मी डाळीचा डबा लावलेला आहे आणि त्यामध्येच इथे मी बटाटे लावलेले आहेत. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि कुकरच्या इथे आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. नंतर इथे लगेच मी एक छोटा कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये दीड भांडं हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तुम्ही कुठल्याही मेजरिंग कपने किंवा वाटीने इथे डाळ घेऊ शकता. त्यानंतर डाळ आपल्याला स्वच्छ पहिल्यांदा पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्यायची आहे आणि धुतलेल्या डाळीमध्ये नंतर आवश्यकतेनुसार याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. मी इथे दीड भांडं डाळ आहे त्यासाठी म्हणून साडेतीन भांडं पाणी घेतलेलं आहे. मी थोडी katachi amti करणार आहे, त्यामुळे थोडासा कट जास्त निघावा म्हणून पाणी जास्त घातले. हळद आणि थोडंसं तेल घालायचं आहे आणि कुकरच्या इथे चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्यात, म्हणजे डाळ मऊ शिजते. त्यानंतर इथे एक भांडं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर इथे एक पाऊण भांडं मी मैदा घेतलेला आहे. त्यामध्येच आता चवीनुसार थोडं मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी तूप घातलेलं आहे अर्धा चमचा, चिमूटभर साखर घातलेली आहे आणि पाव चमचा इथे हळद घातलेली आहे. हळदीमुळे आपल्या पुरणाच्या पोळीला मस्त असा कलर येतो. तूप घातल्यामुळे पुरणाची पोळी अगदी मऊसूत अशी छान होते आणि चिमूटभर साखर घातली त्याच्यामुळे टम्म अशी पोळी आपली फुगते. थोडं थोडं पाणी घालून आता याचं आपल्याला कणिक भिजवून घ्यायची आहे. ही हलकीशी मऊसूत अशी कणिक भिजवायची आहे. पोळीच्या पिठा एवढी ही घट्ट कणिक भिजवली जात नाही. याप्रमाणे तुम्ही बघू शकता थोडीशी अशी मऊसूत अशी कणिक मी भिजवलेली आहे, चिकट अशी वाटते. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा वाटी मी तेल घेतलेलं आहे घालण्यासाठी. तेल थोडं थोडं घालून ही कणिक चांगली तिंबून घ्यायची आपल्याला या प्रकारे आणि थोडी अशी परातीमध्ये आपटून घ्यायची, म्हणजे त्याला एक छान तार येते, मऊसूत होते. इलॅस्टिकसारखी ती कणिक अगदी चांगली मऊ झाली की आपली पोळी फाटत नाही आणि पुरण पण बाहेर येत नाही. या प्रकारे चांगलं पीठ तिंबून घेतलेलं आहे, भिजवून झाकून ठेवलं आहे. त्यानंतर कुकरच्या तीन शिट्ट्या करून कुकर थंड झाला आहे. डाळ इथे मी काढून घेतलेली आहे आणि विस्करच्या साहाय्याने अशी चांगली मऊसूत घोटून घेतलेली आहे. त्यानंतर चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घातलं आहे, साखर घातलेली आहे, धणाजिरा पावडर घातलेली आहे. हे साधं वरण आपलं इथे तयार झालेलं आहे. त्यानंतर आपले इथे बटाटेसुद्धा शिजून झालेले आहेत. वरची सालं सगळी याची काढून घ्यायची. सालं काढून झाल्यानंतर ही बटाटे आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत. या प्रकारे मी सगळे बटाटे चिरून घेतलेले आहेत. आता बटाट्यावरतीच मी इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे, साखर घातलेली आहे, आलं किसून घातलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला या बटाट्याची भाजी करून घ्यायची आहे. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. त्यानंतर मोहरी घातलेली आहे, जिरे घातलेले आहे. जिरे आणि मोहरी चांगली तडतडल्यानंतर याच्यामध्ये कढीपत्ता घातली, हरभऱ्याची डाळ घातली, पुन्हा हे सगळं मिक्स करून घेतलं. हिंग आणि हळद घातलेली आहे. पुन्हा मिक्स करून याच्यामध्ये उकडलेले बटाटे चिरलेले घालायचे आणि हे परतवून घ्यायचे चांगले भाजी याच्यामध्ये. त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक दोन ते तीन मिनटं वाफ येऊ द्यायची. दोन तीन मिनटं आता या भाजीला वाफ आलेली आहे. वरतून कोथिंबीर आणि थोडं मी इथे डेसिकेटेड कोकोनट घातलेलं आहे. आपली झटपट भाजी तयार झालेली आहे. दुसरा कुकर पण इथे झालेला आहे. मीडियम गॅसवरती मी याच्या पाच शिट्ट्या करून घेतल्या होत्या. कुकर थंड झालेला आहे. डाळ पण इथे अगदी तुम्ही बघू शकता मऊसूत अशी शिजलेली आहे. आता या डाळीतलं सगळं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. त्यासाठी एक चाळण ठेवलेली आहे, खाली एक मी डबा ठेवला आहे त्याच्यामध्ये. आता ही जी हरभऱ्याची डाळ आहे शिजवलेली ती सगळी चाळणीमध्ये घालायची आणि सगळं ह्याच्यातलं पाणी नितळून घ्यायचं. आपलं जे ह्या डाळीतलं पाणी असतं ना याला कट म्हणतात. हा कट इथे खाली डब्यामध्ये मी काढून घेतला आहे. एक दहा मिनटं ही डाळ अशीच ठेवणार आहे, म्हणजे सगळं पाणी इथलं नितळून घेईल. त्यानंतर त्यातली थोडीशी मी एक लहान वाटीने अगदी एक दोन तीन चमचे डाळ काढून घेतली, जी कटाच्या आमटीमध्ये मी घालणार आहे. आता हा कट निघाला, याची आपण आमटी करणार आहे आणि जो वरती आपण ही डाळ केली त्याचं आपण पुरण शिजवून घेणार आहे. पुरण शिजवण्यासाठी पुन्हा त्याच कुकरमध्ये मी ही सगळी डाळ घातलेली आहे. आता या डाळीचं आपल्याला पुरण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी म्हणून ह्याच्यामध्ये दीड भांडं मी गूळ घातलेला आहे. हरभऱ्याची डाळ जेवढी असते ना तेवढाच इथं गूळ समप्रमाणामध्येच घालायचा आहे. आणि जर तुम्ही साखर आणि गूळ दोन्ही वापरणार असाल तर अर्धा अर्ध्या प्रमाणात वापरू शकता दोन्ही पण. त्यानंतर याच्यामध्ये जायफळ खिसून घातलेलं आहे, अर्धा चमचा याच्यामध्ये वेलची पावडर घातलेली आहे आणि पुन्हा हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये जायफळ, वेलची पावडर आणि गूळ जे आहे ना ते सगळं मिक्स करायचं आहे. डाळ आपली गरम असल्यामुळे लगेच हे गूळ घातल्यामुळे पातळ झालेलं आहे. गॅसवरती अगदी स्लो गॅसवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, नाहीतर खाली लागू शकतो. तिकडे मधल्या गॅसवरती मी स्लो गॅसवरती डाळ शिजत ठेवली आहे. आता इकडे katachi amti करून घेऊया. त्यासाठी आपण जी हरभऱ्याची डाळ काढून घेतलेली ती थोडंसं पाणी घालून हाताने अशी मॅश करून घेतलेली आहे. मऊसूत अशी झाली म्हणजे ती आपल्याला आमटीमध्ये मिक्स करून घेता येईल. गॅसवरती एक पातेल्यामध्ये तेल गरम करून घेतले, त्याच्यामध्ये तमालपत्र एक घातलेलं आहे, काळी मिरी आणि लवंगा घातलेल्या आहेत दोन तीन. त्याच्यानंतर एक दालचिनीचा तुकडा घातला आहे आणि जो हिरवा वेलदोडा असतो ना तो असा सोलून जरासा घालायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर मस्त लागतो. एक दोन ते तीन मी इथं वेलदोडे तसे घातलेले आहेत. त्यानंतर एक अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत, एक पाव चमचा मेथीदाणा घातलेला आहे, कढीपत्त्याची एक सात आठ पानं घातलेली आहेत आणि हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे.
सगळं मिक्स झालेलं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये हिंग घालायचं आहे पाव चमचा, हळद घातली आहे पाव चमचा, दोन्ही मिक्स केलेलं आहे. गॅस इथे आता बंद केलेला आहे. गॅस बंद करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, एक चमचा गोडा मसाला घातलेला आहे. पुन्हा हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे मिक्स करून झाल्यानंतर इथे गॅस पुन्हा सुरू करायचा आहे. गॅस चालू असताना तिखट वगैरे घालू नका फोडणीत, नाहीतर आपली फोडणी करपू शकते. त्यानंतर ह्याच्यामध्ये जो कट काढून ठेवला आहे तो घालायचा आहे आणि त्याचबरोबर हरभऱ्याची डाळ जी मॅश करून ठेवली आहे तीसुद्धा त्याच्यात मिक्स करायची. आवश्यकतेनुसार थोडं पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर मी इथे चिंच थोडी भिजवून घेतली होती. चिंचेचा जो कोळ आहे ना तो ह्याच्यामध्ये घालायचा आहे, चव मस्त येते अगदी. त्यानंतर चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. चिंच जेवढी घातली त्याच्या दुप्पट इथे गूळ घालायचा आहे आपल्याला. थोडी कोथिंबीर घातलेली आहे, मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये मी अर्धा वाटी डेसिकेटेड कोकोनट घातलेला आहे. तुमच्याकडे जर इथे ओलं खोबरं असेल तर तुम्ही ते घालू शकता किंवा फोडणीमध्ये सुकं खोबरंसुद्धा खिसून घालू शकता. मिक्स करून घेतलेलं आहे आणि एक दहा मिनटं ही आमटी आता उकळून घ्यायची. आपली आमटी उकळते तोपर्यंत पुरण पण चेक करूया. पुरण इथं तुम्ही बघू शकता होत आलेलं आहे, घट्टसर असं झालेलं आहे. स्लो गॅसवरती मी हे शिजत ठेवलेलं आणि मधनं मधनं फक्त हलवलं होतं. आता हे बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे पुरण, म्हणजे ऑलमोस्ट हे होतच आलेलं आहे. ह्याच्यामध्ये एक चमचा मी साजूक तूप घातलेलं आहे. तूप घातल्यामुळे आपलं पुरण अगदी मऊसूत शिजतं, त्याचबरोबर चवीला पण छान लागतं आणि टाळ्याला चिकटत नाही. आता हे पुरण आपलं शिजवून झालं आहे. चमचा असा उभा केला म्हणजे सरळ उभा राहिला आहे, म्हणजे पुरण परफेक्ट झालेलं आहे. गॅस इथे बंद करते आता. आपलं पुरण इथे तयार झालेलं आहे आणि त्याचबरोबर आमटी पण मी इथे दहा मिनटं चांगली उकळून घेतलेली आहे. सगळ्यात शेवट ह्याच्यात थोडी पुन्हा कोथिंबीर घातली आहे. मस्त katachi amti आपली तयार झालेली आहे. आता त्यानंतर इथे मी ही हरभऱ्याची डाळ भिजवून घेतली होती अगोदर. एक दोन तीन तास मी अगोदर हरभऱ्याची डाळ भिजवून ठेवली होती एक वाटीभर. त्यामध्येच आता मी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, त्याचबरोबर देठासकट इथे कोथिंबीर घातलेली आहे, आल्याचा एक तुकडा घातला आहे, दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, अर्धा चमचा जिरे घातलेत, चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि एक चमचा मी छोटा साखर घातलेली आहे. त्याचबरोबर इथे हिंग आणि एक पाव चमचा हळद घातली आणि हे मिक्सरमधनं ह्याची चटणी करून घेतली. मस्त आपली इथे हरभऱ्याच्या डाळीची चटणी तयार झालेली आहे. साईडला ठेवूया. त्याचबरोबर आता पुरण वाटून घ्यायचं, त्यासाठी पुरण यंत्र घेतलं आहे, खाली एक पातेलं ठेवलेलं आहे आणि पुरण यंत्रामध्ये आता हे पुरण घालायचं आहे आणि आपल्याला पुरण दळून घ्यायचं आहे. इथे तुमच्याकडे जर पुरण यंत्र नसेल तर तुम्ही आपण जे katachi amti करण्यासाठी कट काढतो तेव्हा हरभऱ्याची डाळ निथळत ठेवतो ती चाळणी असेल ना तरी त्या चाळणीमध्ये जरी पुरण वाटीने किंवा मॅशरने वगैरे तुम्ही मॅश करून घेतलं तरीसुद्धा ते छान असं बारीक पडतं.
तर या प्रकारे गोल फिरवून मी पुरण यंत्रातनं पुरण दळून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही मस्त बारीक असं पुरण पडलेलं आहे. या प्रकारे सगळं पुरण इथे मी करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त असं अगदी मऊसूत पुरण तयार झालेलं आहे. कुठल्याही याच्यामध्ये गाठी नाही आहेत. या प्रकारे आपलं पुरण इथे तयार करून झालेलं आहे आणि कणिक जी आहे ना तीसुद्धा आपली इथे भिजवून अर्धा तास झालेला आहे, चांगली भिजलेली आहे. आता यातला एक गोळा काढून घ्यायचा. तुम्ही बघू शकता मस्त अशी लवचिक झाली आहे ही कणिक. ह्यातला एक गोळा असा काढून घेतलेला आहे आणि तसाच पुरणाचा सुद्धा गोळा काढायचा. कणकेचा गोळा थोडासा लहान काढायचा आणि त्यापेक्षा साईजने जरासा पुरणाचा गोळा हा मोठा असायला पाहिजे. हे बघा या प्रकारे कणिक छोटी आहे आणि पुरणाचा गोळा मोठा आहे. या प्रकारे असा करून घ्यायचा आणि या आता कणकेची जी लाटी आहे ना त्याच्यामध्ये हा पुरणाचा गोळा भरायचा. या प्रकारे असा गोलसर फिरवत जायचा म्हणजे मस्त असं ते आतमध्ये भरलं जातं. गोल गोल असं फिरवून घ्यायची आणि कणिक वरती ओढून घ्यायची आणि या प्रकारे मस्त असा हा उंडा भरून घेतलेला आहे आपण. आणि थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि आता हे हाताने पहिल्यांदा असं पुरण सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं या प्रकारे, आपण भाकरीला कसं करतो नाही का त्या प्रकारे. आणि त्यानंतर असं लाटण्याने लाटायचं म्हणजे पुरण ना अगदी कडेपर्यंत पोळीमध्ये पोचतं. आपण पीठ चांगलं हे तिंबून घेतलेलं आहे आणि तेल पण ह्याच्यामध्ये भरपूर घालून ठेवलं होतं अर्धा तास, त्याच्यामुळे पीठ चांगलं भिजलेलं आहे. आणि असं लाटण्याने अगदी हलक्या हाताने ही पोळी फिरवायची म्हणजे की नाही वरच्यावर ही पटकन फिरली जाते. आता इथे आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. वरती तव्यावर मी घातली आहे. वरतून थोडंसं मी इथे तूप घातलेलं आहे. तुम्ही तूप तेल काहीही इथे वापरू शकता. एखाद मिनिट झाल्यानंतर मी इथे खालची वरची बाजू परतून घेतलेली आहे. मस्त तुम्ही बघू शकता मस्त आपली इथे पोळी टम्म फुगलेली आहे. वरती थोडा पुन्हा तूप घातलेलं आहे आणि आता ही पलटून घ्यायची. या प्रकारे मी इथं पुरणाच्या पोळ्या पटापटा करून घेतलेल्या आहेत. मस्त आपली ही पुरणपोळी तयार झालेली आहे. त्याचबरोबर आपण हळद घातल्यामुळे मस्त असा पिवळा कलर आलेला आहे, छान झालेली आहे. इथे ही पोळी काढून घेते. अजून एक तुम्हाला इथे पोळी करून दाखवते. पुन्हा मी इथे कणकेचा उंडा करून घेतला, त्याच्यामध्ये पुरणाचा मोठा जरासा उंडा घालायचा, गोळा असा तयार करून घ्यायचा, पीठ थोडंसं लावून हाताने असं स्प्रेड करून घेतलेलं आहे आणि ही पोळी इथे हलक्या हाताने अगदी लाटून घ्यायची, म्हणजे भरभर लाटली जाते. या प्रकारे आता सगळी पोळी इथे माझी लाटून झालेली आहे आणि आता ही आपण तव्यावर घालून घेऊया. झटपट माझ्या सगळ्या पुरणाच्या पोळ्या पण मी इथे करून घेतल्या. वरतून थोडंसं तूप लावायचं, एखाद मिनिटभर खालची बाजू शेकून झाली की पुन्हा ही पलटून घ्यायची आणि वरच्या बाजूने पुन्हा थोडंसं तूप सोडायचं. मस्त आपल्या ह्या टम्म फुगलेल्या पुरणाच्या पोळ्या मी इथे करून घेतलेल्या आहे. प्रकारे मी उरलेल्या सगळ्या पुरणाच्या पोळ्या इथे करून घेतलेल्या आहेत. आता पुरणाच्या पोळ्या माझ्या झालेल्या आहेत. पुन्हा मी इथे गॅसवरती छोट्या कढईत तेल गरम करून घेतलं आहे आणि यामध्ये सालपापड्या मी तळून घेते. इथे तांदळाच्या छोट्या सालपापड्या मी तळून घेते. या प्रकारे त्याही मी झटपट इथे तळून घेतलेल्या आहेत.
आणि आपला इथे उरलेला सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे. झटपट इथे पटकन नैवेद्याचं ताट वाढून घेतलेलं आहे. एका बाजूला डाळीची चटणी घातलेली आहे, दुसऱ्या साईडला मी इथे बटाट्याची भाजी घातलेली आहे, वाटीमध्ये katachi amti घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे आपण तळलेल्या ज्या पापड्या होत्या त्या घातलेल्या आहेत आणि इथे पुरणाची पोळी घातलेली आहेत दोन मी इथे ताटामध्ये आणि दोन भाताच्या मुदी घातलेल्या आहेत. एका भातावरती मी वरण भात घालणार आहे, दुसऱ्या भातावरती दही भात घालणार आहे. आणि त्यानंतर आता इथे मी तूप घातलेलं आहे वरण भाताच्या मुदीवरती आणि इथे मऊ आपली लुसलुशीत जी पोळी झाली त्याच्यावरती पण तूप घालून घेतलेलं आहे. कांदा लसूण विरहित ही नैवेद्याची थाळी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली आणि यूट्यूबवर बघत असाल तर लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जर फेसबुकवर बघत असाल तर लाईक, शेअर आणि फॉलो करा.